नमस्कार मित्रांनो, मी केतन संतोष मयेकर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा ब्लॉग असा आहे की आपण चाललो अंगणेवाडीला आपल्या पाया पडायला बर्डी देवीच्या. तर मी आणि राज आहे. तर आम्ही कालच आलो संध्याकाळी मालवणला. तर जाऊया पुढे, बघूया आता कसं आपलं आहे ट्रॅव्हलिंग वगैरे ते. तर बाईक घेतली आम्ही, बाईकनी चाललो आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवत जातो पूर्ण मस्तपैकी. आता जायचं आहे आंगणेवाडी, तिकडनं जमलं तर आपण देवगडला पण जाणार आहे. तुम्हाला भेटतो मध्ये मध्ये आणि ब्लॉगमध्ये शॉर्टमध्ये नक्की राहा, खूप धमाल येणार आहे. भेटू आपण थोड्या वेळात अंगणेवाडी जाताना. एक नंबर व्ह्यू आहे, बघू शकता. हे बघा, पुन्हा बाजूला नदी वगैरे आहे. बाईकवर आहे आपण, चालतोय. वा, आजच पाऊस पडलाय सकाळी, लगेच पाणी पण झालं धबधब्याला बघा. फुल एक नंबर असं अंगणेवाडी, फुल गाव आहे पूर्ण असं ओपन, मस्त वाटतं एकदम. आणि आपला राज खत्री, अच्छा ते आहे कर. फायनली आता आपण अंगणेवाडीला पोहोचलोय, कारण 1-2 किलोमीटर अंगणेवाडी आहे. फायनली पोहोचलोय आपण अंगणेवाडीला. आता आपण अंगणेवाडी आहे आपली, तर समोर दिसतंय ते व्हाईट आपलं मंदिर आहे. एक नंबर दिसतंय पूर्ण मंदिर आहे, पण आतमधला फोटो काढून देत नाहीत, कारण की आतमध्ये मोबाईल यूज करायला अलाउड नाही आहे. हा वरचा कळस आहे आपल्या देवीचा. आता जत्रा होती त्या मंडपात अजून काढला नाही आहे, तसंच ठेवलं आहे. ऊन पण जास्त आहे त्यामुळे हे पूर्ण असं हे समोर हे पूर्ण गाव असं एवढं पूर्ण जत्रा भरते त्या अंगणेवाडीची पूर्ण गावात. तर दर्शन वगैरे झालं आहे, आता निघूया थोड्या वेळातच. बघूया देवगडला जायचं आता आपल्याला, तर भेटू थोड्या वेळात आपण. तर फायनल दर्शन वगैरे घेऊन आपण निघालो आहे. आता जायचं आपल्याला देवगडला. तर इकडनं अजून एक 40 किलोमीटर आहे. तर आपण कांदेगाव मार्गे आचरा करून जाणार आहे देवगडला. तर आपला राजभाई पहिल्यांदा आला अंगणेवाडीला, त्याला बघायची ती अंगणेवाडी कशी आहे. तो आल्या आधी रत्नागिरी आपल्या मालवणला माझ्याबरोबर, मग तेव्हा फिरला नव्हता एवढा. बोल, क्या बोला?
आणि आम्हाला भराडी देवीचं दर्शन घेऊन खूप बरं वाटलं.
हां बोल बरं असं
तुम्ही पण नक्की भेट द्या.
मोस्ट ऑफ सगळ्यांनी भेट दिली असेल ज्यांना माहीत आहे ना आंगणेवाडी, म्हणजे नाही दिली नक्की येऊन भेट द्या आंगणेवाडीला, खूप भारी आहे.
खूप सुंदर.
खूप प्रसन्न वाटतं आपल्या देवीचं दर्शन करून. डायरेक्ट तुम्हाला भेटू आता आचराला पोचला, तिकडे नंतर नाश्ता वगैरे करूया, कारण की आता वाजला 1-1:30 वाजला आहे. तर बघू तिकडे काय भेटते आचरा जाऊन. अजून इकडनं एक आचरा आपल्याला कमीत कमी 15 ते 20 किलोमीटर आहे. तुम्हाला भेटू थोड्या वेळात आपण आचराला पोचल्यावर. तो सगळ्यांना बाय.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोलकढी.
तर फायनल आपण आलो आचराला जेवायला. बागवे लंच होम आहे, एक नंबर आहे इकडचं. तर बघूया जाऊन आतमध्ये जेवण वगैरे कसं आहे. तुम्हाला वाटतं जेवण वगैरे. फायनल राजाने मी जेवायला बसलो आहे आचऱ्यात. तर आज लय खुश आहे, पण व्हेज खातोय आम्ही, कारण की आज सोमवार आहे म्हणून. तुम्हाला वाटतं जेवण वगैरे. अजून पुढे आपल्याला खूप पल्ला काढायचा आहे. राजचा स्माईल तर बघा. राज, आपले बागवे लंच होम आहे, एक नंबर आहे. तुम्हाला दाखवतो, एक नंबर जेवण भेटतं इथे. भेटू तुम्हाला जेवण वगैरे डायरेक्ट आता. फायनल आता जेवण वगैरे आपण बाहेर आलो आहे. एक नंबर जेवण होतं, व्हेज एक नंबर बोलतो, एक नंबर. राज तर दिल खुश भाई. राज बोल.
व्हेज नॉनव्हेज उत्तम जेवण आहे. तुम्ही पण व्हिजिट करा.
तेव्हा अनलिमिटेड आहे भाई. फक्त चपातीवर आपल्याला लिमिटमध्ये भेटणार. तुम्हाला डाळ भात पाहिजे तेवढं अनलिमिटेड खाऊ शकता. आणि एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर. तुम्ही असं तर नक्की इथे व्हिजिट करा, एक नंबर जेवण आहे, घरगुती जेवण एकदम मस्तपैकी. तर झालं जेवण वगैरे, तर जाऊया आपण पुढच्या प्रवासाला देवगडला. तर भेटू थोड्या वेळात आपण देवगडला पोचल्यावर. अजून इकडनं 1-1.5 तास आहे आपल्याला पोचेपर्यंत. तुला भेटू थोड्या वेळात देवगडला पोचल्यावर.
आता फायनली आपण आलो आहे कुणकेश्वरला. आपला प्लॅन चेंज झाला, कारण की मध्ये आता कुणकेश्वर मंदिर तर बोला जाऊया कुणकेश्वरला आपण. आता आपण आलो आहे कुणकेश्वरला, मंदिर इथे पोहोचलो आहे. मग दाखवतो आतमध्ये, जर फोटो काढायला अलाउड नसेल, बाहेरून जेव्हा दाखवतो तर दाखवेन मी. व्हिडिओ डायरेक्ट कुणकेश्वर मंदिर जात नाही. राजभाई फुल खुश आहे भाई, पण एवढा काळा पडतो की उन्हामध्ये फिरून फिरून काय समजत नाही. काय राज? नाही ऊन आहे. समुद्र मागचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला, थांबा थोडा वेळ, तुम्हाला व्ह्यू दाखवतो, एक मिनिट थांबा. पूर्ण व्ह्यू बघा, एक नंबर आहे. आतमध्ये आपल्याला गाड्याला भेटत नाही व्हिडिओ, तुम्हाला माहिती आहे, आतमध्ये अलाउडच नसतो कॅमेरा, म्हणून बाहेरूनच दाखवतो मंदिर. एक नंबर आहे बघा, हे मंदिराचा कळस आहे आपल्या वरचा. जय भोलेनाथ भाई, एक नंबर एरिया आहे, प्रसन्न वाटतंय तेव्हा, खूप भारी. कुणकेश्वर.
ये बिजली के लिए रहता है. बिजली सप्लाई करता है ना. चल आगे राइट साइड.
फायनली आपण देवगडला पोचलो आहे. देवगडचा पॉईंट मला तर माहिती आहे, फेमस आहे इकडे. तेच मला बघायचं, त्यासाठी मी इकडे आलो राजला घेऊन. राज, राजभाई फुल फिदा झाला आहे आपल्या स्पॉटवर या. एक नंबर दिसतोय भाई, एक नंबर. मला पूर्ण व्ह्यू दाखवतो इकडच्या गार्डनचा. आतमध्ये पण गार्डन खूप भारी आहे. त्या मागे शंकराची मूर्ती पण आहे बघा. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो इकडचा. तुम्हाला वेळ थोडा व्ह्यू दाखवतो ना, पूर्ण एक नंबर वाटेल. दाखवतो तुम्हाला व्ह्यू कसा, थांबा. वा, एक नंबर व्ह्यू आहे भाई. वाव, जय भोलेनाथ. बघा पूर्ण व्ह्यू, पवनचक्की वगैरे. पर्यटकासाठी एक नंबर स्थळ बनवलं इकडे देवगडमध्ये. फुल गार्डन वगैरे. आपल्या मालवणला कसं रॉक गार्डन आहे, तसं टाईपमध्ये गार्डन बनवलं आहे. सेल्फी पॉईंट वगैरे सगळं काय बनवलं आहे इथे. पवनचक्क्या पण बाजूला एक नंबर आहे बघा, पूर्ण पवनचक्की आहेत. खूप भारी, खूप भारी भाई. राज,
खूप सुंदर आहे. असं ना.
इकडे सेल्फी पॉईंट आहे, इकडं आता व्ह्यू एक नंबर दिसतोय. माझे रोपवे पण चाललंय बघा माझ्या. हे सगळं इकडे आहे, त्यामुळे हे पण करू शकतो. पर पर्सन 600 रुपये आहेत. आणि त्याच्याने मी बाई फुल पैसा वसूल झाला आमच्या दोघांचा पण. तर लई मेहनत लागली मला बाईकवर न्यायला, पण काय करणार. आणि मागे शंकराची मूर्ती पण मला मागे दाखवली ती, खूप भारी वाटतं. थोड्या वेळ देखू आपण इकडनं, भारी व्ह्यू. एक इकडनं पण दाखवतो. वा, सुपर. राज, राज तवा फोटो काढल्याशिवाय हारच म्हणत नाही, नुसतं फोटो काढतोय. तर तुम्हाला एवढं निघताना डायरेक्ट फुल भारी मजा, एकदम धमाल केली आम्ही इकडे. डायरेक्ट निघताना. तर फायनल आपण निघतोय. एक नंबर येऊ होता, फुल भाई पैसा वसूल झाला आपला. तर आपण आज दिवसभरात कुणकेश्वर, अंगणेवाडी आणि आता देवगडचा स्पॉट केला आहे. खूप बरं वाटलं नाही ते देवगडला मी पहिल्यांदा आलो इतक्या वर्षानंतर. आता रास्ता फुल भाई वन साईड खूप झाला आहे बघून. राज स्ट्रिंग पिते स्ट्रिंग. आता निघायचं आपल्या घरी जायला, कारण की आता इकडनं 2.5-3 तास आहे आपल्याला मालवणला पोहोचेपर्यंत. आता वाजलेत 5, तर आपल्याला जाईपर्यंत रात्र होईल म्हणून लगेच निघायचं आपल्याला इकडनं. डायरेक्ट भेटतो आता आपल्या मालवणमध्ये पोहोचल्यावर. तोपर्यंत सगळ्यांना बाय. भेटू थोड्या वेळात आपण मालवणला पोहोचल्यावर. मध्ये मध्ये काय असं तुम्हाला दाखवतो, असा व्ह्यू वगैरे चांगला वाटला तर. तर भेटू पण थोड्या वेळातच डायरेक्ट मालवणला पोहोचल्यावर. तर आता आपण तारा मुंबरे एक गाव आहे आपल्या देवगडमध्ये, तिथे माझी मावशी राहते. म्हणजे आतमध्ये इथे पूर्ण असं गाव आहे, तिथे खवलेचा महागणपती म्हणून खवले गाव आहे आतमध्ये, तिथे माझी मावशी राहते एक, म्हणजे माझ्या मम्मीची मैत्रीण होती ती पहिली. तिचं घर आहे इथे. तर इथे पण गेलो मगाशी, तिला पण भेटलो मगाशी. तिथे शूटिंग करता का तिथे चार्जिंग संपली, तिथे मग घरी जाऊन चार्जिंग केली मी. तिकडे पण व्ह्यू बघा, एक नंबर आहे. हा पूर्ण बीच आहे असा, एक नंबर दिसतोय. मगाशी मला शूट करताना आता थांबून शूट केलं आहे मी. एक नंबर आहे हा व्ह्यू इकडचा, बघू शकता तुम्हाला. तिकडे त्या साईडचा पण दाखवतो, हे बघा, एक नंबर सगळं. तिथे समुद्रात ही नदी असं बोलतात ना, ते असंच तसं आहे. तुम्हाला भेटू थोडा वेळ आता डावू होता घरी. तर एक आपल्या इकडनं अजून 1-2 तास लागेल आपल्याला जाईपर्यंत घराला. तर आपण डायरेक्ट भेटू तुम्हाला घरी पोचल्यावरच. भेटू थोड्या वेळात आपण. हो क्लास, वरचा क्लास भाई.
बघा, हे आता कुणकेश्वरला आलो आपण. हे परत कुणकेश्वरचं मंदिर आहे. हे समोर कुणकेश्वरचं मंदिर. आता त्याच रस्त्याने आपण आपल्या घरी चाललोय. एक नंबर व्ह्यू, एक नंबर. हे कुणकेश्वर मंदिर. बस, फायनली आपण पोहोचलोय मालवणला. आता संध्याकाळचा व्ह्यू बघा, काय भारी वाटतोय. आणि आपली लालपरी. संध्याकाळचा view. आता पोहोचू आपण एक 15-20 मिनिटात घरी. डायरेक्ट भेटतो पुढे घरी पोहोचल्यावर. आता फायनली पोहोचलोय मालवण बस डेपो, आपला मालवण बस डेपो. आणि हे पूर्ण मार्केट आहे. तर आपल्या इकडनं घर एक 10 मिनिटावर आहे.
5.
म्हणजे 10 मिनिटं पकडा, 5 नाही, 10 मिनिटावर आहे. मस्त. फायनली आपल्या घरी ते पोहोचलोय. आता आपला क्रिकेट खेळणे थांबायचं आपल्याला. चेकॉप स्टेडियम होतं, चेकॉप, चेन्नई चेकॉप स्टेडियम आहे बघा. हे बघा चेकॉप स्टेडियम बघा. आपण क्रिकेट खेळायचं तिकडे थांबून आपण. तर जाऊया जरा क्रिकेट वगैरे खेळा. तुम्हाला भेटू क्रिकेट वगैरे खेळून, जरा टाइमपास करतो जरा इथे आणि भेटू तुम्हाला. आपला मॅच चालू आहे बघा, मस्त एकदम. राज समोर फिल्डिंग करतो. आता फायनली चेकअपची मॅच संपली आमची. आज बॉल दुसरा बॉल आउट झाला, तुम्ही तिथे व्हिडिओ बघितली. आता जाऊया घरी, एकदम फ्रेश वगैरे होतो. तर ब्लॉग एंड करायचा इकडेच टाईम झाला आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तुला काय बोलायचं आहे का?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे, चला डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.